नमस्कार मंडळी, गुलीगत धोका, गुलीगत धोका नाही तर गुलीगत सगळ्यांना धक्का देत सूरज चव्हाण जो आहे ते या ठिकाणी बिग बॉस मराठी पाचव्या सीझनचा विनर झालेला आहे. आणि सूरज चव्हाण बद्दल जर बोलायचं झालं तर टिकटॉक वरती ज्यावेळेस तो काही व्हिडिओ वगैरे टाकायचा आणि त्यावेळेस त्याची जी काही फॅन फॉलोविंग आहे वगैरे किंवा त्याचे फॉलोअर्स वगैरे ते त्याच्याशी जोडलेले होते किंवा आता तेच फॉलोअर आता युट्यूब आणि इंस्टाग्राम वरती जोडलेले आहेत. एकंदरीत बोलायचं झालं तर ना सूरज चव्हाण नेमका कोण आहे किंवा सूरज चव्हाणचं जे काही बायोग्राफी किंवा त्याच्याबद्दलची जी काही माहिती आहे ना, या संदर्भात हा जो काही व्हिडिओ आहे ना मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर मित्रांनो, व्हिडिओला कुठेही तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकंदरीत सूरज चव्हाण बद्दलची जी काही थोडक्यात माहिती आहे ती माहिती आपण आता जाणून घेऊया. बिग बॉस मराठी पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण या ठिकाणी ठरलेला आहे. जसं की त्याचे जे डायलॉग तुम्हाला माहिती आहेत ना, गुलीगत धोका असो किंवा बुकीत टेंगुळ, गुलीगत धोका असो किंवा बुकीत टेंगुळ, अशा आपल्या बोली भाषेच्या जोरावरती त्याची स्वतःची एक वेगळी छाप निर्माण करणारा सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठीमध्ये सर्वांच्याच मनोरंजनाचा एक भाग बनला होता. सूरज बद्दल बोलायचं झालं तर सूरजचा जो काही स्वभाव आहे तो अतिशय साधाभोळा. सूरज जेव्हा सुरुवातीला सोशल मीडियावर आला तेव्हा त्याचं कोणी कौतुक करायचं तर कोणी त्याची टिंगल सुद्धा करत असायचं. एकंदरीत बोलायचं झालं तर सूरजचा जो काही आतापर्यंत जो काही प्रवास आहे हा अतिशय खडतर असा राहिलेला आहे. अगदी गरीब कुटुंबातून सूरजने आज जे काही लाखो फॉलोअर्स, त्याचे जे काही चाहते संबंध महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जोडलेले आहेत. बारामती तालुक्यातील मोरगाव शेजारी असणाऱ्या मोडवे या गावामध्ये सूरजचा जन्म झाला आणि तो सध्या तेथेच या ठिकाणी वास्तव्यास आहे. एका गरीब कुटुंबामध्ये सूरजचा जन्म झाला. लहानपणीच त्याच्या डोक्यावरनं आई आणि वडिलांचं या ठिकाणी छत्र हरवलं. सूरजने एकदा बिग बॉस मध्ये सांगितलं होतं की त्याच्या आप्पांनी म्हणजेच वडिलांनी लोकांना भरपूर मदत केली. दारावरती कोणी मदत मागायला आलं की त्यांना निस्वार्थपणे या ठिकाणी मदत करायचे. आई वडिलांच्या जाण्यानंतर सूरजच्या मोठ्या बहिणीने सूरजचा जो काही सांभाळ या ठिकाणी केला किंवा त्याची जी काही संपूर्ण जबाबदारी या ठिकाणी घेतली. मोठी बहीण म्हणजे खरं तर त्याच्यासाठी आईच. लहानपणापासूनच घरामध्ये गरिबी पाहिलेल्या सूरजने त्याचे शालेय शिक्षण सुद्धा या ठिकाणी पूर्ण केलेले नाही. सूरजचे शिक्षण फक्त 8वी पर्यंत झाले. त्यानंतर सूरज पोटापाण्यासाठी मोलमजुरी करू लागला. गरिबीचं घर म्हटलं की हातावर पोट, काम केलं तर दोन वेळचं जेवण मिळणार. कधी कधी रात्रीच्या जेवणाची सोय होत नसायची. सूरजला सर्वात आधी प्रसिद्धी मिळाली ती टिकटॉकमुळं. मोलमजुरी करत असताना एका दिवशी सूरजच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉक बद्दल सांगितलं. त्यानंतर सूरजने त्यावरती एक व्हिडिओ वगैरे बनवायला सुरुवात केली. त्यातला एक व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाला. सूरजला व्हायरल झाल्याचे कळल्यानंतर त्याने लगेच जसं की मोलमजुरी करून एक मोबाईल घेतला. ते मोबाईल घेतल्यानंतर स्वतःच्या नावाने त्या ठिकाणी एक ID काढली आणि टिकटॉक वरती तो व्हिडिओ वगैरे बनवायला लागला. त्याला ना टिकटॉक वरती चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत गेला. मग त्यानेही पुन्हा मागे वळून पाहिलं नाही. परंतु परमेश्वराच्या मनामध्ये काही वेगळंच होतं, कारण की त्यानंतर भारतामध्ये टिकटॉक जे ते बंद केलं किंवा टिकटॉक वरती बंदी आली.
आणि सर्वच टिकटॉकवरील जे काही क्रिएटर्स वगैरे होते ते इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती शिफ्ट झाले. त्यात सूरजही होता. आणि महत्त्वाचं बोलायचं झालं तर टिकटॉक बंद झाल्यानंतर सूरजनं यूट्यूब तसेच इंस्टाग्रामवरती जे काही छोटे छोटे शॉर्ट्स आहेत ते, त्याचबरोबर जसे रील्स हे टाकायला सुरुवात केली. सूरजला आधीच टिकटॉकवरती मिळालेल्या प्रसिद्धीमुळे तो कमी वेळेमध्ये या दोन्ही प्लॅटफॉर्मवरती चांगल्या प्रकारे काम करू शकला आणि प्रकाश झोतात या ठिकाणी आला. महत्वाचं बोलायचं झालं तर लोकांसाठी ना मनोरंजन करणाऱ्यांची कमी नव्हती, परंतु वेगळ्या शैलीमध्ये जसं की सूरज व्हिडिओ बनवू लागला आणि जे की मनोरंजनात्मक दृष्टिकोनानं बनवले जायचे. काही वेळा अनेकांनी सूरजच्या स्वभावाचा गैरफायदा सुद्धा घेतला. एका मुलाखतीमध्ये सूरज म्हणाला होता की जेव्हा तो प्रसिद्ध झाला, जसं की त्यानंतर अनेक लोकांनी त्याचा गैरफायदा वगैरे या ठिकाणी घेतला. तो कशा प्रकारे घेतला, जसं की ठरलेल्या रकमेपेक्षा कमी रक्कम देऊन त्याला पाठवलं जायचं. अनेकांनी तर कपड्याच्या दुकानाच्या उद्घाटनाला वगैरे त्याला बोलवायचे, बोलवल्यानंतर एक शर्ट किंवा एक पॅन्ट देऊन तसंच त्याला वाटं लावायचे. सूरज चव्हाणच्या जर आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर खूप साऱ्या अशा जे काही घटना आहेत का त्या घटना एक आपण असं म्हणू शकतो की आठवण म्हणून सदैव त्याच्यासोबत राहतील. स्वभावाने साधाभोळा असणारा सूरजने आज संपूर्ण महाराष्ट्राचं या ठिकाणी मन जिंकलंय. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये सूरज चव्हाणची ज्यावेळेस निवड झाली होती, त्याचबरोबर सोशल मीडियावरती तो प्रसिद्ध असल्यामुळे त्याची या ठिकाणी निवड करण्यात आली होती. बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाण जो आहे तो चांगल्या प्रकारे टास्क वगैरे कंप्लीट करताना आपण पाहिलंच असेल. एकंदरीत बोलायचं झालं तर सर्वांसोबतच हसत खेळत असल्यामुळं तो बिग बॉसच्या घरामधील लोकांचं जसं की मनोरंजन चांगल्या प्रकारे मनोरंजन वगैरे करताना आपण पाहिलं किंवा तो करायचा. तो सूरज चव्हाण आज जो आहे तो या ठिकाणी बिग बॉस झालेला आहे. तर एक अभिमानाची गोष्ट आहे किंवा एक आनंदाची गोष्ट आहे. एकंदरीतच जी व्यक्ती शून्य असते किंवा शून्यातून सगळं जे काही उभारते, खरंच एक आदर्शात्मक जो काही आपण दृष्टिकोन म्हणा किंवा एक आदर्श सुद्धा आपण मानू शकतो की खूप मेहनत करून किंवा आपलं एक वेगळंपण जगासमोर घेऊन सूरज चव्हाण सोशल मीडियावरती आला, जसं की टिकटॉक असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, तर त्या वेगळेपणाचा मनोरंजनासाठी ज्या प्रकारे त्यांनी वापर केला आणि त्या सगळ्या वेगळेपणातून किंवा त्याच्या या सगळ्या मेहनतीमुळं तो आज या ठिकाणी मराठी बिग बॉस सीझन 5चा तो विनर या ठिकाणी ठरलाय. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा बरं का, आणि एक लाईक ना सूरज चव्हाणसाठी मात्र नक्की करा. त्याचबरोबर पुन्हा भेटू आपण अशा एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.